Republican Party of India Athawale गट या पक्षामध्ये भव्य पक्षप्रवेश सोहळ्याचा झंझावात सुरूच असून सोमवार दिनांक 30 रोजी दुपारी धम्मतीर्थ कार्यालय, भीमनगर, लोंढे ब्रिज, कांबळेवाडी, सातपूर येथे हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नाशिक जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील तसेच विविध पक्षातील आजी माजी दिग्गज प्रमुख पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यासह विविध मान्यवरांचा रिपाई आठवले गटात पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान यावेळी लोक जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शेरखान पठाण, मिथुन पगारे, महानगर प्रमुख किसन दुशिंग, सुनील शिंदे, काँग्रेस राष्ट्रवादी शांताराम सोनवणे, वंचित बहुजन आघाडी तसेच काही दिवसांपूर्वी दिवंगत झालेले महेंद्र साळवे यांचे चिरंजीव करण साळवे यांची पिंपळगाव बसवंत युवक शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार व नियुक्तपत्र देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, रिपाई गटनेत्या तथा माजी नगरसेविका दीक्षाताई दीपक लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख मनालीताई जाधव तसेच महाराष्ट्र संघटक पवन क्षीरसागर, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष भारत मजदे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अमोल पगारे, मातंग आघाडी जिल्हा प्रमुख परशुराम साठे, विनोद जाधव, समाधान जगताप, रामभाऊ पटारे, महेंद्र सोनवणे, आकाश मुसळे, दिलीप आहिरे, राजाभाऊ आहिरे, संगीताताई वाघ, अर्चनाताई दरगडे, बुरा जगताप, बाळासाहेब सोळशे आदी रिपाईचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार आठवले साहेबाचा हा रिपब्लिकन पक्षाचा नाशिक जिल्हा बालेकिल्ला. आगामी महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, त्यासाठी रिपब्लिकन पक्षानं बलदंड तयारी सुरू केली आहे. आमची एकतर्फी अनेक जाती धर्माच्या लोकांना घेऊन गतिमान पद्धतीने वाटचाल सुरू असतानाच होय मात्र आम्ही महायुतीचे जोडीदार आहोत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा गट, राष्ट्रवादी सन्माननीय अजितदादा पवारांचा गट आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशी ही महायुती आमची. आमचा निर्धार आहे की आम्हाला महायुतीच्या पदाधिकाऱ्याने मग नामदार गिरीशजी महाजन साहेब भाऊ असतील, सन्माननीय नामदार दादाजी भुसे असतील, सन्माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, आम्ही मित्र पक्ष आहोत. उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही तुमच्याबरोबर ताकदीनं लढलोय. कोणतीही अपेक्षा न करता खासदारकी आणि विधान परिषदेला बलदंड ताकद तुमच्या मागे उभी केली. तीच ताकद द्यावी, आमचा रिपब्लिकन पक्ष सुद्धा त्याचं बळ वाढवावं या प्रामाणिक उद्देशानं आम्हाला सहकार्य करावं, आम्हाला सोबत घेऊन चालावं अशी अपेक्षा करतोय. मात्र रिपब्लिकन पक्ष आता सर्वच्या ठिकाणी सज्ज झालाय. त्यामध्ये आज लोकजनशक्ती पार्टीचे जिल्हा प्रमुख असंख्य कार्यकर्त्यासह रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केलाय. त्यांचं नाव आहे शेरखान पठाण. मी त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्याचं आणि टीमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. दुसरे लोकजनशक्ती पार्टीचेच शहर अध्यक्ष आहेत मिथुनजी पगारे. पगारे आणि त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. तिसरं नाव आहे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाचे संजय दुशिंग आणि सन्माननीय सुनीलजी शिंदे यांचा सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या या परिवारामध्ये मी जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. आणि शांतारामजी सोनवणे हे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख पदाधिकारी. मला या पदाधिकारी सार्थ अभिमान आहे की छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष पुढे नेत असताना सर्वजन हिताय सर्वजन सुखाय, बहुजन नाही हा, सर्वजन हिताय सर्वजन सुखाय, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या परिवारामध्ये आपण सामील झालात. मनापासून तुमचं अभिनंदन, आभार. नाशिक जिल्ह्याचे 15 तालुके, 6 उपनगर, 1 कॅन्टोन्मेंटचे सर्व पदाधिकारी होते. विशेष महत्वाची बाब, ह्या वर्षाचा जो विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुरस्कार मिळाला आहे त्यापैकी अग्रभाग्य नाव आहे ते रिपब्लिकन पक्षाचे खंदे सहकारी, माथाडी युनियन चालवणारे आमचे प्रमुख नेते रामबाबाजी पठारे यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. त्यांचं सुद्धा एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. दुसरा सन्मान मिळाला ते सुभाषजी बोराडे. ह्या दोघांना नाशिक जिल्ह्यामध्ये या दोन वाघांना, या धुरंधर नेत्यांना हा या वर्षाचा पुरस्कार मिळाला आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन. त्यांचा सत्कारचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केला होता. विशेष महत्वाची बाब, आमच्याकडे नुसतं यूज अँड थ्रो कडीपत्ता वापरायची पद्धत नाही. ज्या नेत्यानं या रिपब्लिकन पक्षासाठी अतिशय लढून संघर्ष निर्माण करून निफाड तालुका अतिशय गतिमान पद्धतीने उभा केला होता, शेवटचा श्वास सुद्धा त्याने या रिपब्लिकन पक्षाचा आवाज बुलंद करण्यासाठी घालवला, त्याचं नाव दिवंगत कालकथित महेंद्र साळवे. आणि आम्ही त्याच्या परिवाराला सुद्धा बाजूला ठेवलं नाही. त्याच्या परिवाराचा तरुण उमदा कार्यकर्ता बळ असणारा, युवकांचं ताकद असणारा, त्याला माझ्या विनोद जाधव असेल, संजयजी बाबा गायकवाड असतील की विनोदजी शिंदे असतील, प्रदीप नाना गांगुड्यापासून सर्वांची ताकद त्याला मिळाली, त्याला बळ मिळाले आणि सर्वांच्या एकमतानं युवक शहर अध्यक्ष पिंपळगाव बसवंत याची ह्या पदावर नियुक्ती करण्यात येत आली. त्याला सुद्धा त्याचा पदग्रहण सोहळा मोठ्या थाटामाटात झाला. आणि होय महेंद्र, आम्ही तुझ्या वारसा बरोबर नाही, तुझ्या कुटुंबाबरोबर आहे, तर तू आमच्या परिवारात सदस्य. विशेष महत्वाची बाब, त्याचा आज वाढदिवस होता आणि ह्या मंगलमय प्रसंगी त्याला सुद्धा आमच्या सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा. परत एकदा सांगतो की माझ्या कार्यकर्त्यांना निवडणूक कशी लढावी, काय कागदपत्र असावेत, कोणत्या पद्धतीनं फॉर्म भरावा, अर्हता आणि अनर्हता काय काय करावे, इलेक्शनचं कॅम्पेन काय असावं, याचं सुद्धा सर्वांनी मार्गदर्शन केलं. त्यामुळे सर्व जाती धर्माचे लोक, 15 तालुक्याचे लोक, 6 उपनगर, अनेक कॅन्टोन्मेंटचे लोक उपस्थित झाले. सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार. जे पक्षामध्ये प्रवेश झाले ते परत एकदा आम्ही वारंवार सांगत असतो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा सर्व जाती धर्माचा पक्ष असून हा काही पक्ष नाही, ही काही संघटना नाही, तर हे परिवार आहे आणि या परिवारामध्ये तुम्ही सामील झालात. मनापासून अभिनंदन, आभार. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
ज्यांचा पक्षप्रवेश आणि ज्यांचं पदग्रहण सोहळा आहे त्यांना मी माझ्या महिला आघाडीकडनं खूप खूप शुभेच्छा देते व त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा.
25 वर्षापासून सातत्यानं या नाशिक महानगरपालिकेमध्ये जर कुणी तळागाळातील समस्या मांडण्यासाठी किंवा रिपब्लिकन पक्ष जर या दादासाहेब गायकवाडानंतर जर या जिल्ह्यामध्ये जर जिवंत ठेवला असेल तर हेच लोक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करतात. निवडणुका ताई डोळ्यासमोर आले का मग त्यांना समाजसेवा आठवते. मला वाटतं काहीतरी 2 केळी किंवा एखादा पेरू किंवा एखादा चिकू देतो बाबाजी, आपण बघतो, काही लोकांचे सांगतोय मी, आणि ते 2 केळी देताना 25 लोक फोटो काढायला. बघा, म्हणजे आता हे कोणाचं दुर्दैव समजायचं, रुग्णाचं का देणाऱ्याचं, हे लक्षात नाही आलं. पण कोरोनाच्या काळामध्ये जी जगावर आपत्ती आली, सातत्यानं 100 दिवस किंबहुना 100 दिवसापेक्षा जास्त येथील वंचित गरजू लोकांना जर मदत झाली असेल तर ती लोंढे साहेबांच्या, लोंढे परिवाराच्या PL ग्रुपच्या माध्यमातून आणि Republican Party of India Nashik जिल्ह्याच्या माध्यमातून.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षामध्ये नव्याने प्रवेश करणारे कार्यकर्ते आज या ठिकाणी ज्यांना नवीन पदं मिळणार आहे असे पदाधिकारी यांना सर्वांना मी प्रथमतः त्यांचं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. तसं बघायला गेलं तर गेल्या 35 वर्षापासून म्हणजे साहेबांचा मला असं वाटतं वयाच्या 18-19 वर्षापासून साहेबांचं, लोंढे साहेबांचं बोट धरून मोठा झालेलो आहे. आणि माझ्या सर्वसाधारण कुटुंबातला एक सर्वसाधारण OBC कार्यकर्त्याला आज साहेबांनी महाराष्ट्र संघटक पदापर्यंत नेऊन पोहोचवलं. म्हणजे खरोखरच हे पक्षाचं मोठेपणा आहे, आमच्या रामदासजी आठवले साहेबांचा मोठेपणा आहे, हा लोंढे साहेबांचा मोठेपणा आहे. दुसरी गोष्ट महत्वाची की हा रिपब्लिकन पक्ष हा पक्ष नसून रिपब्लिकन पक्ष हे एक कुटुंब आहे, रिपब्लिकन कुटुंब आहे. आणि या कुटुंबामध्ये वावरत असताना अनेक गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी आम्हाला आमच्या नेत्यागणांनी, सन्माननीय आठवले साहेबांनी, सन्माननीय लोंढे साहेबांनी आम्हाला बोट धरून शिकवलेले आहे. त्यामुळं हा पक्ष नसून एक कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये येणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
हा लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी, तळागाळातल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल अशी नवीन पदाधिकाऱ्यांकडून व ज्यांनी आता पक्षप्रवेश यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. ऊन वारा पाऊस जरा कोणी नामाचवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. आणि विनोदजी, ज्या पुण्याच्या पुढे आपण शिस्तीचं पालन करावं व आपल्या निफाड तालुक्याच्या वतीनं अशी मी अपेक्षा बाळगतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.